सरन्यायाधीशांनी आता खटल्यातून बाहेर पडावं, आम्हाला आता न्याय मिळेल असं वाटत नाही, पंतप्रधानांच्या आरतीनंतर संजय राऊतांची टीका. अजित पवारांना कार्यकर्त्यांचे निनावी पत्र व्हायरल. अजित पवारांना पत्र लिहिणारा सापडला. आरक्षणाबाबत जरांगे राहुल यांना प्रश्न विचारणार का? प्रसाद लाड यांचा जरांगेंना सवाल. राहुल गांधी फडणवीसांचा माणूस असं जरांगे म्हणतील का? राहुल यांच्या आरक्षण वक्तव्यावरून लाड यांचा सवाल. सागरी महामार्गाच्या महत्त्वाच्या टप्प्याचं लोकार्पण. वांद्रे वरळी सेतूला जोडणाऱ्या पुलाचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते लोकार्पण. भर रस्त्यात मारहाण करणारा शिवाजी सोनावणेला अटक. मारहाण करणारा आमदार थोरवेंचा अंगरक्षक असल्याचा शिवबाठाचा आरोप. आमदार महेंद्र थोरवेंनी आरोप फेटाळला. काँग्रेस खासदाराची स्टंटबाजी समाज माध्यमांवर व्हायरल. शेतकरी पाण्यात, काँग्रेस खासदार जोमात. मणिपुरात विद्यार्थ्यांच्या मोर्चाला हिंसक वळण. राजभवनावर काढलेल्या मोर्चातील 40 विद्यार्थी जखमी. हिंसाचारामुळे 3 जिल्ह्यात संचारबंदी. शिमल्यात दुसऱ्या दिवशी तणाव. मशिदीच्या अनधिकृत बांधकामामुळे राडा. मशिदीच्या बांधकामाला हिंदू संघटनांचा विरोध. गौरी गणपती विसर्जनासाठी प्रशासन सज्ज. ठिकठिकाणी कृत्रिम तलावाची निर्मिती.